विद्यापीठ परिसरात कोणत्याही आंदोलनास बंदी घालण्याच्या कुलसचिवांच्या आदेशाला आव्हान देण्याची याचिका खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती RM Joshi यांनी फेटाळली आहे.
रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचे मराठवाडा अध्यक्ष सचिन अशोक निकम यांनी या संदर्भात याचिका दाखल केली. 14 फेब्रुवारी रोजी विद्यापीठात तोंडाला भगवे फडके बांधून काही तरुणांनी धुडगूस घातला. त्यांच्यावर कारवाईसाठी विविध विद्यार्थी संघटनांनी कुलगुरूंच्या दालनासमोर आंदोलन केले. यामुळे त्यांच्यावर प्रशासनाने गुन्हे नोंदवले. त्याच्या निषेधार्थ सचिन निकम यांनी 27 फेब्रुवारी रोजी भीमटोला आंदोलन करण्याची परवानगी बेगमपुरा पोलिसांकडे मागितली. मात्र विद्यापीठाने परिसरात आंदोलन करण्यास बंदी घातल्यामुळे परवानगी देण्यास पोलिसांनी नकार दिला. विद्यापीठ परिसरात कोणतेही आंदोलन करण्यास तसेच सभा, बैठका घेण्यास विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने मनाई करण्यात आली. याला याच याचिकेद्वारे खंडपीठात आव्हान देण्यात आले होते. आंदोलन करणे, प्रश्न मांडणे हा सर्वांचा घटनात्मक मूलभूत अधिकार असून या बंदीमुळे या अधिकाराला बाधा पोहोचत आहे, असे याचिकेत मांडण्यात आले. दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर खंडपीठाने याचिका फेटाळली. याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट सुनील मगरे यांनी हे काम बघितले होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.